नको राहू दे. नको राहू. मोबाईल बघ, मोबाईल मोबाईल चालू कर. मोबाईल चालू कर. बघू दे. बरोबर हा बोलूया. बरोबर हा. अरे हा मधी बिधी येतो ना, उभा राहतो तर बस बसून घे, मी नंतर उभा राहतो. मॅच चालू.
हॅलो हॅलो, सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो कामानिमित्त मुंबईला असणारा, परंतु श्रीवर्धन मध्ये कबड्डीसाठी आवर्जून उपस्थित राहणारा खेळाडू म्हणजेच विराज कदम. त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया, रिकाम्या असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर साहिल आरावी संघाचा एक खेळाडू. या स्पर्धा आपण आई सोमजाई स्पोर्ट्स या युट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकता. त्याचप्रमाणे पी एम केबल या केबलच्या चॅनलवर आपण चौदा किंवा पंधरा नंबरला या स्पर्धा पाहू शकता.
आई समजा
रिकाम्या असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर श्रीवर्धन मधील एक अष्टपैलू खेळाडू अमर सोमजाई संघाचा अभि शिपोरकर.
त्यांनी घेतला मी नाही दिली.
पहिल्याच चढाईत कडी मारल्याचा दावा करतोय, त्यात यशस्वी होतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय तो अभि.
मी नाही केली, त्यांनी स्वतःहून घेतली.
एक गुणाची कमाई केली, त्याला प्रत्युत्तर साहिल आरावी संघाचा एक खेळाडू त्याच्या समोर आहे तो. सातचा डिपेंड बोनस गुण ऑन असेल. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का.
हम्म हम्म. नाही.
रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर अस्मित अस्मित विरकुड.
हॅलो हॅलो. तर या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत, ज्यांना एका चढाईमध्ये एक गुण प्राप्त केला तर पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं जाणार होतं.
बोनस गुण.
हो वाटतं बघ चेंज मला तो एक मयूर दा मयूरदा नाही, हा सिद्धू बोलला.
ते स्वराज सातनाक याच्याकडून हे पाचशे रुपये पारितोषिक या ठिकाणी आपल्याला
चेक करावं असेल मला.
देवेश पवारला मिळालं होतं, ते या ठिकाणी सुपूर्द केलं जाते. तर खरोखरच सर्व मान्यवरांचं या स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक स्वागत असेल. सर्व क्रीडा रसिकांचं सुद्धा या स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक स्वागत आहे. मी मी विनंती करतो की या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करावा असं मी माने मॅडमला विनंती करतो.
हॅलो, या ठिकाणी संघर्ष प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेले हे दरवर्षीप्रमाणेचे सामने आहेत. आनंद यासाठी वाटतो की नागरिक सत्कार त्यांनी या ठिकाणी आपल्या गावातल्या छोट्या छोट्या का होईना पण एवढ्या लक्षात ठेवून प्रत्येकाचा त्यांनी इथे मनापासून सत्कार केला. या ठिकाणी माझ्या मला जो मिळालेला सर्वच फाउंडेशनचा राजकीय सॉरी राज्य स्तरीय जो सामाजिक कार्याचा पुरस्कार होता त्याचा त्यांनी आठवणीने माझा सत्कार केला. मला फार आनंद वाटला की संघर्ष प्रतिष्ठान हे अनेक प्रकारचे उपक्रम कायम राबवत आलेले आहेत, पण हा एवढा नागरी सत्कार सगळ्यांचा ठेवला, सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी बोलवलं, आमंत्रित केलं आणि मला इथे बोलवून त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल अध्यक्षांचे त्याचप्रमाणे सर्व मंडळाचे त्यांच्या मी आभार मानते आणि ऋण व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.
हा, हे किती आहे? कोणाचं काय किती?
या ठिकाणी श्रीवर्धन नगर परिषदेचे माजी नगरसेवक सन्माननीय वसंतजी यादव आणि आनंदजी गुरव यांचं आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. खरोखरच सांगतो की आज या स्पर्धेला खरोखरच सर्वच जण मोठ्या संख्येनं कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आले, त्या तमाम कबड्डी रसिकांचं सुद्धा या स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक स्वागत असेल. एक संघर्ष प्रतिष्ठानची स्लोगन आहे एक धाव आरोग्याच्या दिशेनं, परंतु या ठिकाणी एक चढाई आरोग्याच्या दिशेनं आपल्याला पाहायला मिळते, कारण ही स्पर्धा ओपनची स्पर्धा श्रीवर्धन शहर मर्यादित कबड्डी स्पर्धा आहे आणि त्या ठिकाणी आपण सन्मान करतोय सन्माननीय वसंत वसंतजी यादव साहेब यांचा या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत.
ऑल आउट होतोय तो साहिल आरावी हा संघ. यानंतर होणारा सामना आहे
या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे श्रीवर्धन नगर परिषदचे श्रीवर्धन नगर परिषदचे
यानंतर होणारा सामना आहे तो
साहिल साहिल
नगरसेवक सन्माननीय वसंतजी यादव साहेब यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
नऊ ना,
शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
नऊ ना.
एक राष्ट्रीय खेळाडू शूटिंग बॉल स्पर्धेतील खेळातील त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. रायगडचं अनेक वर्ष ज्याने नेतृत्व केलं, कर्णधारपद भूषवलं, त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
यादव साहेबांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. तर सन्माननीय संघर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष जितेंद्रजी साधनाक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार केलाय. पुढील सत्कार मूर्ती आहेत ज्यांचं सामाजिक क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रामध्ये फार उल्लेखनीय कामगिरी आहे, राजकीय क्षेत्रामध्ये तितकाच त्यांचा कार्य आहे, असं मोलाचं कार्य आहे, ते म्हणजेच श्रीवर्धनचे नगर परिषदचे माजी विरोधी पक्षनेते विद्यमान माही समाज अध्यक्ष आनंदजी गुरव साहेब यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. तो त्यांनी स्वीकारावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो. या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे एक व्यक्तिमत्व, एक सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं खरोखरच कौतुकास पात्र असं कार्य आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. धन्यवाद गुरु साहेब. पुढील सत्कार केला जाणार आहे सत्यजितजी कोमनाक साहेब यांचा, तो त्यांनी स्वीकारावा अशी विनंती मी या ठिकाणी करतोय. सत्यजित कोमनाक साहेब यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. या स्पर्धेच्या निमित्तानं यांनीही शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये आपल्या रायगडचं प्रतिनिधित्व केलं. अनेक वर्ष रत्नदीप स्पोर्ट्सचे प्रतिनिधित्व केलं, त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय सत्यजित कोमनाक साहेब यांचा.
ते नाही, मी स्कोरबोर्ड हे करतो. हे आहे ना, जो यूट्यूबला हे असं दिसणार नाही, फक्त हे स्कोरबोर्ड आहेत ना व्हिडिओ. हम्म.
यानंतर होणारा सामना आहे तो श्री गणेश विरुद्ध भैरवनाथ क्रीडा मंडळ. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. श्री गणेश गणेशाळी विरुद्ध भैरवनाथ क्रीडा मंडळ, दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. सामना संपताच लगेचच आपला सामना खेळवला जाईल. साहिल आरावी या संघासाठी खुशखबर आहे.
या ठिकाणी सत्कार केला जातोय मनोजजी यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. आमचे मित्र या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित असणारे.
साहिल आरावी या संघासाठी खुशखबर आहे. आपण जर का हा सामना जिंकला तर आपल्याला साहिल करेल मोहित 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 करेल यांच्याकडून आपल्याला पाच हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. बघा, संधीचं सोनं करायचंय. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक साहिल आरावी दोन, अमर सोमजाई अ तेरा गुण, अकरा गुणाची आघाडी अमर सोमजाई या संघाकडे आहे. याची साहिल आरावी या संघाने नोंद घ्यायची आहे. यानंतर होणारा सामना आहे तो श्री गणेश गणेशाळी विरुद्ध भैरवनाथ क्रीडा मंडळ. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की सामना संपला शेवटची दोन मिनिटं असताना आपण मैदानाबाहेर येऊन उपस्थित राहायचं आहे.
हॅलो,
मनोज सोनकर यांच्याकडनं मंडळाला एक हजार रुपये देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचं फार फार आभारी आहे. त्याचप्रमाणे गणेश मांजरेकर यांच्याकडून मंडळाला पाचशे रुपये देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचं फार फार ऋणी आहे.
सामन्याला सामन्याला सुरुवात झाली. चढावर गेलाय तो सिद्धांत वाणी. इतर वेळेला आपल्याला डिफेंडचं काम करताना पाहायला मिळतो, परंतु चढाईचा भार सांभाळलाय तो सिद्धांतने. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे, पाहूया. संतगतीत खेळ करून रिकामे असतो आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर सा-, साहिल आरावी संघाचा एक खेळाडू त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. पाहूया आपला संघ काय गुणांनी पिछडत आहे, परंतु यशस्वी चढाई, बोनस प्लस पॉईंट, दोन गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर शिवम वाणी याचा चढा आपल्याला वारंवार पाहायला मिळतात. आपल्या संघाला गुण मिळवून देण्यात यशस्वीरित्या खेळ करतो तो शिवम. बोनस अथवा टच पॉईंट करण्यात यशस्वी असा हा खेळाडू बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. रिकाम्या असता आपला तंबूत दाखल. टाइम अप घेतलाय तो साहिल आरावी संघाने. मोहित करेल यांच्याकडून जर का हा सामना जिंकला साहिल आरावी संघाने तर त्यांचा, त्यांच्याकडून साहिल आरावी संघाला पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे.
त्यांनी वाटतं डायरेक्ट
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते चढाईसाठी. चढाईला जाताना लाईन आहे, त्या लाईनला हात लावल्यामुळे रेड पुन्हा करावी लागली. चढाई गेलाय तो साहिल आरावी संघाचा एक खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, परंतु स्वतः बाद होतोय. एक युवा खेळाडूचा भरणा असलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो साहिल आरावी. त्याच्या समोर आहे एक अनुभवी संघ अमर सोमजाई. चढायला गेलाय तो श्रुतिक वाणी, श्रुतिकच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. बोनस गुण मिळणार नाही, त्यामुळे गडी बाद करावा लागेल. पाहूया, हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या एक गुणाची कमाई करतोय आपल्या संघासाठी. श्रुतिक एक गुणाची कमाई करून आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर साहिल आरावी संघाचा एक खेळाडू त्याच्या समोर आहे तो पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू.
यानंतर होणारा सामना आहे श्री गणेश गणेशाळी विरुद्ध भैरवनाथ क्रीडा मंडळ. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण गेट जवळ येऊन उभं राहायचं आहे. विनंती करतोय संतोष सावंत यांचा सत्कार करतील. हॅलो हॅलो जिथे तुझी सामना करण्यास विनंती करतोय संतोष सावंत यांचा सत्कार करायचा आहे गुलाबपुष्प देऊन. हॅलो चढार केला तो सिद्धांत संत खेळ करतोय.
नाही नाही.
रिकामे असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर साहिल आरावी संघाचा एक खेळाडू त्याच्या समोर आहे तो.
हॅलो हॅलो
सातचा डिपेंड बोनस गुणवान आहे. आपला संघ एक लोणाचा बोजा आहे परंतु स्वतः बाद होतोय.
हॅलो हॅलो
त्यांना प्रत्युत्तर श्रुतिक वाणी. दोन विरुद्ध एक सुपर टॅकलची संधी आहे, पाहूया. एक विरुद्ध एक, परंतु त्यात यशस्वी होतोय तो श्रुतिक, कारण का एक डिफेंडर हा सेल्फ आउट झाला होता, त्यामुळे एक विरुद्ध एक अशी लढत होती आणि त्यात उत्कृष्ट चढाई करतोय तो श्रुतिक वाणी. आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. टू प्लस टू असे चार गुणांची कमाई झाले. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पाहायला मिळतोय बावीस चार असं गुणफलक. टाइम अप घेतलाय तो अमर सोमजाई संघाने. विनंती करतोय पुन्हा एकदा दोन्ही संघांना, श्री गणेश विरुद्ध भैरवनाथ क्रीडा मंडळ, आपण गेट जवळ येऊन थांबायचं आहे. आपला लगेचच सामना खेळवला जाईल. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत पंचाने. गुणफलक बावीस चार, अठरा गुणाची आघाडी अमर सोमजाई या संघाकडे आहे. पुन्हा एकदा उत्कृष्टरित्या पकड करतोय तो सिद्धांत वाणी, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धांत वाणी. त्याच्या समोर आहे तो सा सात डिपेंड बोनस गुणवान आहे. पाहूया, प्रयत्न चांगला होता बोनस गुण मारण्याचा आणि यशस्वी चढाई आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. एक गुणाची कमाई करून देतोय. त्याला प्रत्युत्तर साहिल आरावी संघाचा अमर. आणि पाहूया प्रयत्नांची पराकाष्ठा, परंतु पाहूया पंचांचा निर्णय काय येतोय. रायडर सेफ, कारण का जर्सी पकडली होती त्यामुळे सिद्धांतला बाद व्हावं लागतंय. एक गुणाची कमाई होते ती साहिल आरावी या संघाची. चढाई केला तो अस्मित. हा खेळाडू म्हणजे अमर सोमजाईचा do or die specialist खेळाडू, परंतु या सामन्यात do or डायची वेळच आली नाही, त्यामुळे त्यांच्या जास्त चढाया पाहायला मिळत नाहीयेत.
रिकाम्या आपल्या बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रतिउत्तर साहिल आरावी संघाचा एक खेळाडू त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला, आपल्या संघावर एक लोणाचा बोजा आहे याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वीरित्या एक गुणाची कमाई केली बोनसच्या माध्यमातून. त्यांना प्रत्युत्तर श्रुतिक वाणी, श्रुतिक वाणी त्याच्या समोर येतो. सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का. संतगतीने खेळ करतोय श्रुतिक. त्याला विनंती असेल श्री गणेश आणि भैरवनाथ क्रीडा मंडळ आपण त्वरित गेट जवळ यायचंय. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल होते तर श्रुतिक. त्यांना प्रत्युत्तर साहिल आरावी संघाचा एक खेळाडू. पाहूया सहा विरुद्ध एक बोनस गुण ऑन आहे आणि उत्कृष्ट पकड. प्रत्युत्तर सिद्धांत. सिद्धांतच्या समोर आहे पाचचा डिपेंड बोनस गुण मिळणार नाही, गडी बाद करावा लागेल जर का आपल्या संघाला गुण मिळवून द्यायचा असेल तर. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय पंचांनी. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. टाइम आउट घेतलाय तो अमर सोमजाई संघाने. थोडासा बदल, एक युवा खेळाडूला संधी,
हॅलो हॅलो.
युवा खेळाडूला संधी मिळते. भोसले बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर नुकताच स्थान मिळालंय अंगद भोसले. पाहूया दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. एक युवा खेळाडूला संधी मिळाले. छान सुंदर चढाई आणि बाद होतोय तो अंगद. एक गुण मिळतोय तो साहिल आरावी संघाला. चढाई गेलाय तो साहिल आरावी संघाचा खेळाडू आणि उत्कृष्ट चढाई, दोन गुणांची कमाई केली. सामना संपलाय जाहीर केलाय पंचांनी. विजयी होतोय तो अमर सोमजाई संघ. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. साहिल आरावी या संघाने स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल साहिल आरावी संघाचे हार्दिक आभार. त्याला विनंती आहे.